भयंकर उन्हाळ्यात शरीराचा दाह कमी करणारा पांढरा कांदा. आज पांढऱ्या कांद्याची चमचमीत अशी दही घालून ही भाजी तयार केलेली आहे. खाऊन पोट भरेल पण मन भरणार नाही अशी चमचमीत भाजी आज आपली तयार झालेली आहे. चला तर मग पाहूया ही भाजी आपण कशी तयार केली. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेले आहेत पांढरे कांदे, छोटे आहेत हे कांदे, पण हे कांदे जे आहेत ते चवीला गोड असतात. जर लाल कांदा घेतला तर तो थोडासा तिखट असतो, पण हे कांदे गोड असतात आणि हा उन्हाळ्यातील दाह कमी करणारा कांदा आहे. उन्हाळ्यात ह्या कांद्याचं सेवन आवर्जून केलं जातं. तर आता हे कांदे मी साफ करून घेतलेले आहेत. देठाकडचा म्हणजे जो मुळाकडचा भाग असतो तो आपण तसाच ठेवणार आहोत आणि पाठीमागचा जो भाग असतो त्याला अशा चिरा मारणार आहोत. तर मोठा कांदा असेल तर मी तीन चिरा मारलेले आहेत आणि लहान कांदा असेल तर त्याला दोनच चिरा मारलेले आहेत. या पद्धतीने आपण कांदा सर्व चिरून घ्यायचा आहे. तर मस्त कांद्याला आता मी चिरा दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता इथे सर्व कांदे मस्त असे चिरून झालेले आहेत. आता मसाला तयार करूया. तर इथे मी एक चमचा धणा पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, यानंतर घरचा मसाला घेतलेला आहे दीड चमचा. हा घरचा मसाला आहे, याऐवजी तुम्ही कुठलाही जो रेग्युलर मसाला वापरता तो वापरू शकता. आणि एक छोटा चमचा मी हळद घेतलेली आहे आणि पाणी घालून हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हा मसाला जो आहे तो आपला मस्त आपण तयार करून घेतलेला आहे. तर आता ह्याला बाजूला ठेवून देऊया. इथे पॅनमध्ये मी एक छोटी वाटी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण हे जे कांदे चिरून घेतलेले आहेत ते कांदे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर कांदे आपण तेलामध्ये घालूया आणि ह्याला एक दोन मिनटं आपण फ्राय करून घेणार आहोत. कांदे जे आहेत ते तेलामध्ये चांगले फुलले पाहिजेत, इथपर्यंतच आपल्याला कांद्याला फ्राय करून घ्यायचं आहे. कांदे मी धुवून घेतल्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी आहे आणि पाणी असल्यामुळे तेल अंगावर उडू नये म्हणून मी एक मिनिटभर हे झाकण ठेवलं होतं. आता झाकण आपण काढलेलं आहे आणि कांदे मस्त असं फ्राय करून घेऊयात. कांदे जे आहेत ते या पद्धतीनेच आपल्याला उलटसुलट करायचे आहेत, जास्त त्याला चमचा लावायचा नाही, नाहीतर मग कांदे तुटू शकतात. आता चांगलं ह्याला आपल्याला फुलू द्यायचं आहे. थोडासा ह्याला सोनेरी रंग यायला लागलेला आहे. पहा, हा कांदा असा मस्त असा फुललेला आहे. असं फुलेपर्यंतच आपल्याला कांदे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता दोन मिनिटानंतर कांदे लगेचच आपण बाहेर काढू, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तेल चांगलं निथळून घ्यायचं आहे. तर हे कांदे जे आहेत ते मस्त आता फुललेले आहेत, ते हे बाजूला ठेवून देऊया आपण आणि आता आपण मसाला तयार करून घेऊया. तर इथे जे तेल उरलं होतं तेच तेल आपण इथे वापरणार आहोत. अर्धा चमचा इथे मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा इथे जिरं घातलेलं आहे. जिरं आणि मोहरी छान तडतडली पाहिजे. आणि त्यानंतर मी कढीपत्त्याची पानं घातली आहेत. फ्रेश असा कढीपत्ता घातला की खमंग अशी मस्त फोडणी तयार होते. आणि त्यावर आता मी हिंग घातलेला आहे थोडासा.
मिरची घातलेली आहे, पाच मिरची मी इथे घेतली आहेत, पण ती लहान आहे तर दोन मिरच्या फार झाल्या, मोठ्या असेल तर दोनच घाला. आणि इथे मी तीन ते चार बारीक कांदे घेतलेले आहेत, ते बारीक चिरून घेतले. आणि आता हे मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे तेलामध्ये. खूप ब्राऊन वगैरे तर कांदा करायचा नाही आहे, पण साधारण आपल्याला हा कांदा जो आहे तो तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. आता इथे मी घेतलेला आहे आलं लसूणची पेस्ट. तर सात आठ पाकळ्या लसूण आणि एक इंच आलं मी इथे घेतलेलं आहे, त्याची पेस्ट तयार करून घेतली. आणि हे देखील आपल्याला मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचं. सगळं परतून झाल्यानंतर जो मसाला आपण तयार केला होता हा मसाला यामध्ये घालायचा आहे. सगळा मसाला काढून घ्यायचा व्यवस्थित. आता वाटीमध्ये थोडंसं पाणी घालून मी हा मसाला काढून घेतलेला आहे. आता हे चांगलं मस्त असं परतून घ्यायचं. ह्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. तीन ते चार मिनटं मी ह्याला परतून घेतलेला आहे आणि मस्त ह्याला तेल सुटलेलं आहे बघा. इथपर्यंत आपल्याला हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे टोमॅटोची प्युरी. तर मी एक मोठा टोमॅटो घेतलेला, मिक्सरला बारीक करून घेतलं आणि आता टोमॅटो मस्त आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत ह्यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं चवीनुसार. आता चवीनुसार मी मीठसुद्धा घातलेलं आहे आणि हे मस्त असं परतून घ्यायचं. आता टोमॅटो देखील आपल्याला मस्त असं शिजवायचं आहे, त्यामुळे ह्याला देखील तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं, एक दोन तीन मिनटं ह्याला मी झाकण ठेवलेलं आहे आणि ह्याला तेल सुटलेलं आहे बघा. मसाला मस्त असा तयार करून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर आता मस्त अशी तेलाची वरती तरी आलेली आहे आणि मसाला जो आहे तो आपला मस्त असं तयार झालेला आहे. मस्त असं तेल सुटेपर्यंत मसाला तयार करून घ्यायचा. आता मसाला आपला तयार झाल्यानंतर गॅस मी बंद करून ठेवलेला आहे आणि हे थोडं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर ह्यामध्ये मी अर्धा कप दही घेतलेली आहे. आता दही जी आहे ती चांगली फेटून घ्यायची. बघा मी स्मूथ करून घेतलेली आहे. अशी दही फेटून घ्यायची आहे आणि ती ह्या मसाल्यामध्ये घालायची. आता थोडंसं दहीच्या भांड्यामध्ये मी पाणीसुद्धा घातलेलं आहे आणि सर्व दही काढून घेतलेलं आहे. आता गॅस आपल्याला मंद आचेवर सुरू ठेवायचा आहे आणि हे मस्त असं परतून घ्यायचं आहे. तर ग्रेव्हीचा रंग बघा मस्त असा बदललेला आहे, छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता मंद आचेवरच आपल्याला व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया आणि एक दोन तीन मिनटं आपण ह्याला शिजवून घेऊ. झाकण ठेवून आपण ह्याला शिजवून घेऊया. तर इथे दोन तीन मिनटं झालेले आहेत. आता बघा मस्त ग्रेव्ही तयार झालेली आहे, त्याला तेल सुटलेलं आहे आणि अगदी दाटसर ही ग्रेव्ही तयार झाली आहे. छान कलरही आलेला आहे. आता ही ग्रेव्ही जी आहे ती आपली तयार झालेली आहे. जर समजा ग्रेव्हीमध्ये पाणी कमी असेल तर तुम्ही गरम पाणी ह्यामध्ये घालू शकता थोडंसं. आता ग्रेव्ही तयार झाल्यानंतर कांदे जे आपण फ्राय करून घेतले होते ते घालून घ्यायची ग्रेव्हीमध्ये आणि जास्त ह्याला चमचा वगैरे लावायचा नाही. कांदे घातल्यानंतर आता झाकण ठेवून ह्याला आठ ते दहा मिनटं आपण शिजवून घेणार आहोत.
तर इथे आठ ते दहा मिनटं झालेले आहेत. मस्त आपण ही भाजी तयार करून घेतलेली आहे. वरून मस्त अशी कोथिंबीर घालायची आहे. कांदे शिजून मस्त असे नरम झालेले आहेत आणि रस्सा जो आहे तो कांद्याच्या आतमध्येपर्यंत मस्त असा शिरलेला आहे. तर रसरशीत अशी कांद्याची भाजी इथे तयार झालेली आहे. अगदी चटपटीत भातासोबत, चपातीसोबत, पुरीसोबत किंवा पराठ्यासोबत तुम्ही हे मस्त एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.